नमस्कार, सम्यक कलाविष्कार या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. खऱ्या अर्थानं एन एच फोर हायवेवरून निघालो होतो, सहज लक्ष गेलं आणि या बैल गाडीकडे लक्ष गेलं आणि गतकाळातील भूतकाळातील आठवणी जागे झाल्या. कारण आम्ही हे सुख अनुभवलेलं आहे. गाडी गाडीतून बसणारी ही मजाच औरच आहे. कारण आता या सुखापासून अनेक वंचित राहायला लागलेले आहेत. कारण हे पाहू शकता आपण, एक प्रतिकृती दाखवलेली आहे या- या हॉटेलच्या समोर. या ठिकाणी आपण पाहू शकतो की बघा, आजोबा आणि मुलाचं नात नातवंड, आजोबा नातू यांच्यामध्ये असणारं जिव्हाळ्याचं संबंध या आपल्या यातून या प्रतिकृतीतून दिसून येतं. खऱ्या अर्थानं आज आजोबा आणि नातवंडामधला जो दुरावा आहे तो या पिढीतील नातवंडांना हा उपभोगता येत नाही. खऱ्या अर्थानं आम्ही खरंच खूप भाग्यशाली होतो जे आम्ही या ठिकाणी हे अ, सर्व सुख अनुभवलेलं आहे. या बैलगाडीतून केलेला प्रवास, शेतामध्ये जाणं, आजोबाबरोबर फेरफटका मारणं, बैल बैलांच्या समेत घालवलेला वेळ इत्यादी सर्व या आठवणी या प्रतिकृतीतून जागऱ्या झाल्या. या ठिकाणी आपण पाहू शकता एक खंदील सुद्धा, एक अ, पूर्वीच्या काळातील अ, उजेडाचं हे साधन असणारं खंदील हे देखील या ठिकाणी या माध्यमातून आपण पाहू शकतो. या ठिकाणी या दोन्ही बैल बैलजोडे असणाऱ्या प्रतिकृती, खऱ्या अर्थानं बैल हा शेतकऱ्याचा सखा, पण आज जर पाहायला गेलं तर ही बैलजोड्या पूर्वी दारोदारी घरोघरी बैल बैलजोड्या आपल्याला पाहायला मिळत होत्या, परंतु आत्ता अ, तुरळक झालेला आहे. नाहीतर प्रत्येक गावाकडं घरापुढं बैलजोडी असली की त्याला उत्तम शेतकरी, एक आदर्श शेतकरी म्हणून पाहिलं जायचं. पण आता सद्यस्थितीला तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी या अशा प्रकारच्या पुढच्या येणाऱ्या पिढीसाठी आपण फक्त या अ, प्रतिकृतीच दाखवू शकतो का, अशी मनामध्ये शंका निर्माण होते. कारण पूर्वी जे अनुभवलेलं जे सुख आहे, बघा या प्रतिकृतीमध्ये आजी आजोबा आपल्या नातवंडाबरोबर किती खुश आहेत हे या माध्यमातून या प्रतिकृतीतून दाखवलेलं आहे. खरंच आज आजी आजोबापासून नातवंड दूर गेलेले, आपल्याला कोसू दूर गेलेले या मोबाईलच्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि हे जे सुख आहे या सुखापासून अलिप्त राहिलेली ही मुलं खऱ्या अर्थानं आजी आजोबाच्या प्रेमापासून अ, वेगळी झालेली आहे आपल्याला पाहायला मिळतात. हेच खऱ्या अर्थानं सुख होतं, गावाकडचं सुख. आपण पाहू शकतो या प्रतिकृती माध्यमातून ही बैलजोडी आणि शेताकडे निघालेली हे आजी आजोबाबरोबर आपला नातू कशा आनंदानं अ, आपल्या आजोबाबरोबर आजीबरोबर निघालेला आहे, या माध्यमातून ही प्रतिकृती आहे. तर खऱ्या अर्थानं हे सुख आत्ताच्या नातवंडांना, आत्ताच्या आजी आजोबांना मिळणं अशक्य झालेलं आहे. माणसाने सर्वप्रथम चाकाचा शोध लावला आणि माणसानं खऱ्या अर्थानं प्रगती केली असं म्हटलं जातं. पण माणसानं प्रगती केली, परंतु या सर्व सुखापासून माणूस आत दुरावत चाललेला आहे. आज जर पाहायला गेलं, ही प्रतिकृतीमधले जर चित्र पाहिलं आपण, तर आज आजी आजोबा आपल्याला वृद्धाश्रमामध्ये पाहायला मिळतात. आजच्या नातवंडांना मोबाईल आणि इतर यापासून वंचित राहिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि खऱ्या अर्थाने हे सुख आपण पुन्हा ही पिढी अनुभवू शकणार नाही. परंतु आम्ही खूप भाग्यवान, मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही खूप भाग्यवान आहोत, कारण या हे सुख आम्ही आमच्या आजी आजोबाबरोबर, आजीच्या मांडीवर बसून, आजोबाच्या मांडीवर बसून हे सर्व सुख आम्ही अनुभवलेली ही शेवटची पिढी कदाचित म्हणावं असं वाटतंय. कारण आजकालच्या मुलांना हे आजी आजोबाचं सुख त्यांच्या नशिबातच नाही असं म्हणावंसं वाटेल. कारण ही शेतकऱ्याच्या हे दारातलं वैभव आज निघून काळाच्या आड निघून गेलेलं आहे. यांत्रिकीकरणामुळं, यांत्रिकीकरण शेतीमुळं आज बैल बैल जोड्या पाळणं देखील लोक शेतकऱ्यांना अशक्य झालेलं आहे. आणि आता ही प्रतिकृती असणारं चित्र येणाऱ्या काही वर्षामध्ये आपल्याला अशा प्रकारे पाहू पाहायला मिळेल. कारण आज शेतकऱ्यांचं बघितलं तर यांत्रिकीकरणावर शेतकऱ्यांनी भर दिलेला आहे आणि ही जी ग्रामीण शेती पद्धत होती ती कुठेतरी मागास पडलेली आहे. पण ही प्रतिकृती पाहून एक जुन्या आठवणी या निमित्तानं जाग्या झाल्या. कारण ही शेतकरी आणि शेतकरी आपल्या मुलाबाळासारखं कशा पद्धतीनं आपल्या बैलावरती प्रेम करतात, आपल्या घरादारावर प्रेम करतात, आपल्या शेतीवर शिवारावर प्रेम करतात, हे आपण या माध्यमातून पाहू शकतो. खरंच या ही प्रतिकृती पाहून आज जुनी आठवण या प्रतिकृतीच्या माध्यमातून मनामध्ये डोळ्यासमोर उभी राहिली. आणि खरंच हे सुख आज या पिढीमध्ये बरोबर आम्ही जे अनुभवलं ते आत्ताच्या मुलांना यापासून ही मुलं वंचित राहणार आहेत. व्हिडिओ आपल्यास आपणास आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सम्यक कलाविष्कार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.